पण एक कळलं नाही, पण तुमचा हुकूम मोडून यांच्या घरी मावट्यानं कोण गेलं?
कळेल की रे, लवकरच कळेल. शोधल्याशिवाय सोडत नसतो बघ हा पंच. आणि एकदा का तो सापडला की त्याचं काय करतो बघ मी.
का पोटातलं खाल्लेलं बाहेर काढतात काय?
अय्यो अय्यो, काही बोलतोस का रे त्या? अरे खाल्लेलं नाही बघ, त्यालाच काढतो बघ गावात बाहेर. जसा काढतात पायातून काटा.
लय गारवट लागला त्याचा. काल लय गारवा सुटला त्यापेक्षा.
काल लय होता.
आज कमी आहे जरा, आज काहीच नाही.
हाय पण एवढा नाही, कालच्यापेक्षा कमी आहे जरा.
आता तुम्ही तोंडातून काटा नाव का रे, बरोबर काटा घुसला तुम्हाला.
ए यार, हाल नको ना.
किती बोलतोस रे दादा, अरे कर की रे काहीतरी.
झाली का नाही काम सुट्टी? दिसतो का नाही घराचा रस्ता?
आ?
डायरेक्ट मिनिट.
शिस्तीत राहा बरं का भाऊ. बांधाला बांध.
नोटिफिकेशन पडलं का तुला आता? पडलं की, पडलं की. दिसतो का नाही घराचा रस्ता? दिसतो का नाही घराचा रस्ता? दिसतो का नाही घराचा रस्ता? जैसे भी हो.
अंड भात खातो का भाऊ, अंड भात?
शिस्तीत राहा बरं का भाऊ.
भाऊ भाऊ, शिस्तीत राहा भाऊ.
बांधाला बांध नाही तू आम्हा. हं? तुला आण पाव जर खायला दिला आण पाव, त्या शेवटी पिणार नाहीस तू.
पाटलाची लेक मोठ्या घराण्याची, मी लेक पाटलाची, हा मोठ्या घराण्याची आहे साधा. काय बोकाच आहे म्हातारं ते.
हे कसं आहे?
काय तुझी मान केवढी मोठी बे. नवारी साडी पदर डोक्यावर घालून साडी. का पैलवान?
कन्या, मी लोणंदमध्ये आली बघ पेरू.
यो शेकायला गण्या.
पेरू खायला किती दिवस.
उद्या कोणी देवाला चाललाय तो?
इथला
इटला काय?
गणेशला गोव्याला फिरायला.
नाथांचं मंदिर आहे तिथं, नवनाथाचं.
हाय हाय गेलो तुम्ही इटला.
काय ते देवाचं नाव आहे हा.
उताराला बघ उताराला काय तरी 100% गेलो तुम्ही तिथं. काय नाव होतं देवाचं? मी गेलो मला माहिती आहे ती.
आमची पंगत होती लागा तिथं.
हापसं बिपसं आहे बाहेर तिथं.
हा, हापसा बिपसा आहे पुलाच्या चिटकून.
हिर आहे मोठी लट.
हा, काय त्या देवाचं नाव आहे बघ की.
वडा झाड आहे बाहेरच. मच्छिंद्रनाथ का काय तर असं नाव आहे.
नाही, कसला तरी देवाचं नाव घेऊन हे देवाचं.
मी लेक पाटलाची हाय मोठ्या घराण्याची. दिल वाघ आला वाघ. आव आव आव. काय रे? हा येऊ का? अय माने इकडे माने. या तरी सासू ना सासू. शा काय फुकट नाही सासू ना सासू. मग शा काय फुकट असतं वय? काय ओली सासू वाढलेली नाही.
उद्या सकाळी होईल.
काय सकाळ होईल?
पुन्हा
हो माने, बडबड कर नका.
बसा बरं खाली.
पहिले का अजून बरोबर बसायच्या आधीच
ए बसू दे का.
गाजराचा हलवा खायला द्यायला पाहिजे.
गाजराचा हलवा देऊ का तुम्हाला?
बसा घ्या मग का बसाय नाही का अजून?
बसायला नाही बाटली.
काढावर बाटली बाहेर. पाणी काय बघू. हा
बाबा तयार आले.
दारू काय?
लांब आणले नाक्यावर आणले आम्ही.
काय आणलंय माने?
दारू.
दारू आहे का ती?
मग काय
अरेच बघ काय
कितीला आणली ती बाटली तुम्ही आता?
हे 120.
तुला प्यायची का?
120 ला बाटली. पाणी मिक्स आहे का त्यात आता? नशा होती का नाही? द्या बरं एक गोट.
ते हे
बघू दे पिते द्या.
नाही पण आज पेटलं नाही पण आज.
पेटवायचं कोण नव्हतं इथं, काय सांगायचं.
आणि 4-5 दिवस झाले लागत पेटलं नाही. आज पहाट पहाट लय होते रे आज काल.
हे माझी सास टाकली हो. हो.
त्याला सासू म्हणतात वय.
मग काय होय रणजित, सासू आहे म्हणायचं काय?
आय मी लेक पाटलाची, आय मोठ्या घराण्याची.
मला तंबाखू तलप झाली, तिथं अर्धी बाटली मारली आहे. नाक सर्व सर्व उभी गेली.
तलप तलप बस तेरी है मुझे.
त्यामुळे आहे घरात.
Smile smile.
ए यार, काय फोटो फोटो काढतो काय मग?
माने माने.
माझा फोटो फोटो काढ नको, तुला सांगतो. बॅटरी बंद कर.